The news line, अचूक वेधक.
जय महाराष्ट्र. मी शेखर बर्गे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उपशहर प्रमुख. सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण निष्ठावंत दहीहंडी साजरी करत आहोत. या निष्ठावंत दहीहंडीसाठी आपले माजी मंत्री भास्कररावजी जाधव शेठ यांची उपस्थिती उद्या राहणार आहे. तसेच त्यांच्याबरोबर उपनेत्या ज्योतिताई ठाकरे व उपनेते नितीन बानुगडे पाटील सर यांची उपस्थिती राहणार आहे. स- उद्या सायंकाळी ठीक सहा वाजता छत्रपती शिवाजी भाजी मंडई या ठिकाणी आपण निष्ठावंत दहीहंडीचे नियोजन केले आहे. तरी आपण कराडवासियांनी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
या दहीहंडीचं किती वर्ष आहे आणि बक्षीस कितीचं आहे?
ह्या दहीहंडीचं आमचं तिसरं वर्ष आहे. दोन लाख एक्कावन्न हजार एकशे एक्कावन्न बक्षीस पण ठेवलेलं आहे.
त्यावेळी किती गोविंदा पथकांनी सहभाग नोंदवला आहे?
साधारण आपल्याकडे तीन गोविंदा पथकांनी इकडे सहभाग नोंदवलेला आहे. एक तासगाव, दुसरे आपला विटा एक आहे, मेढा एक आहे. या ठिकाणची क्रीडा मंडळ आहेत ते येणार आहेत. व उद्या दिनांक अठरा रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता सर्व कराडवासियांनी या ठिकाणी उपस्थित राहावं ही विनंती. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
The news line, अचूक वेधक.